तर ह्या साईडचं पण काम आमचं झालेलं आहे. एक मिनिट, मी तुम्हाला ह्या साईडून दाखवतो. हे तुम्हाला आता चारी बाजूंचं बाहेरचं जे प्लास्टर आहे काल मामाने केलं होतं ते मी तुम्हाला दाखवतो आता. ह्या बॉर्डरमुळे आहे ना पूर्ण मस्त लुक येतो इथे. गुड मॉर्निंग गाय, सकाळचे सात वाजलेत आणि सकाळचं गावाकडचं लोकेशन एवढं भारी वाटतंय ना. हे बघा, मस्त असं चारी बाजूने हिरवीगार झाडे आणि इथे आपलं सुंदरसं असं घर, चारी बाजूने प्लास्टर झालंय, तुम्हाला दाखवतो मी. आणि मस्त की असं सूर्यदेव आलेत ना, एकदम भारी वाटतं. इकडून असा उजेड पडतो ना डोळ्यावर, खतरनाक आणि मस्त वाटतंय. तुम्ही तुम्हाला आता चारी बाजूंचं बाहेरचं जे प्लास्टर आहे काल मामाने केलं होतं ते मी तुम्हाला दाखवतो. आता सकाळचे सात वाजलेत ना, त्यामुळे जरा काम करण्याच्या आधी बोललो बाहेरून आपलं कसं काम झालंय प्लास्टरचं ते तुम्हाला आपल्या घराचं दाखवतो. ठीक आहे, माझ्या व्लॉगमध्ये तुम्ही इंटरेस्टेड आहात मला माहिती आहे. आता एवढे दिवस माझे व्लॉग बघताय, परंतु ती व्हिडिओ दुसऱ्यांना शेअर करा, जेणेकरून कोणाला दुसऱ्याला पण अशा पद्धतीचं घर प्लास्टर किंवा बांधायचं असेल तर त्याच्यासाठीही व्हिडिओ उपयोगी ठरेल. ठीक आहे, व्हिडिओ बघून इग्नोर करू नका. एवढ्या मेहनतीने काम करता करता व्हिडिओ बनवतोय, एडिट करतोय, रात्री एक एक वाजता झोपतोय, पण त्यामुळे तुम्ही पण तुमचं पण कर्तव्य आहे की आपली व्हिडिओ जरा शेअर पण करा. ठीक आहे, तर चला आता आपण आपल्या घरच्या दिशेने वळूया आणि आपण जे काम झालंय ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, तर ही वाली भिंत आहे ती मामाने प्लास्टर केले, मस्त दिसते. आणि ही जी विंडो आहे, सिमेंट खिडकी आहेत, तर याच्या भोवती बघू शकता अशी बॉर्डर मारली आणि ह्या बॉर्डरमुळे ह्या बॉर्डरमुळे आहे ना पूर्ण मस्त लुक येतो. इथे एक आहे आणि तिथे एक आहे. ठीक आहे, हा झाला ह्या साईडचा पार्ट. आणि आमचा घराचा एंट्रन्स इथे समोर आहे. इथे मी स्लायडिंगच्या खिडक्या लावणार होतो, परंतु विचार केला नाही, म्हणजे नाही लावणार, सर्वच स्लायडिंगच्या विंडोज लावतात. ठीक आहे, तर मी बोललो काहीतरी मला लाकडी पाहिजे होते, परंतु आमच्या इथे जास्त करून लाकडाला वाळवी लागते, त्यामुळे लवकर खराब होतात, त्यामुळे ज्या सिमेंट खिडक्या होत्या, पण ह्या मोठ्या साईजमध्ये दोन घेतल्यात, इथे एक इथे एक. ठीक आहे, आणि हा जो मीटरचा भाग आहे हे बघा, इथे मीटर आहे म्हणून हा वाला पार्ट आम्ही हे नाही केला आहे. हे बघा, इथे मीटर आहे ना, त्यामुळे हा पार्ट सोडून दिला आहे प्लास्टरचा, कारण मीटर मला या साईडला बसवायचा आहे. तर वायरमॅनवाले आले तर मग इथे बोर्ड मारून मला तो एक बॉक्स, मीटर बॉक्स बनवायचा आहे, म्हणजे घ्यायचा आहे, तर त्यासाठी हा पार्ट ठेवला आहे. ते आले की मग नंतर हे काढून इकडे बसवणार, मग हे हा वाला पार्ट प्लास्टर होणार. ठीक आहे, हा समोरचा एंट्रन्स आहे. साध्या साध्या म्हणजे साधा दरवाजा बसवला आहे. आधी चांगला दरवाजा बसवलेला लाकडाचा, त्यामुळे तो खराब झाला वाळवीमुळे, आणि आता साधा सिमेंटचा बसवला आहे. नंतर मग मी काम चांगलं झालं म्हणजे पूर्ण घराचं काम झालं की मग हा जो डोअर आहे तो चेंज करणार आहे. पण सध्या तात्पुरता हा लावला आहे, समोरून असं दिसतं. ठीक आहे, आता आपण या दिशेने जाऊया. इकडचं पण प्लास्टर झालं आहे. ठीक आहे, या अँगलनी बघा कसं दिसतं आपलं घर. हे बघा, हा वाला ह्या भिंतीला दोन दिवस लागले, त्या मोठ्या भिंतीला दोन दिवस लागले, इकडे दोन दिवस लागले. आणि अशा पद्धतीने सकाळच्या सातच्या आसपासचं आपलं घर दिसतंय. आणि आजूबाजूचा परिसर आईने <clears throat> पूर्णपणे साफ केला आहे. ठीक आहे, इथपर्यंत गवत होतं, एवढं साफ केलं आहे. आणि बघा असं दिसतं. ठीक आहे, आता मी तुम्हाला बॅक साईडून दाखवतो की बॅक साईडून आपलं घर गावचं कसं दिसतं ते. ठीक आहे, हे बघा इथं आमची बाथरूमची टाकी आहे. ठीक आहे, तर इकडून असं तर या साईडचं पण काम आमचं झालेलं आहे. एक मिनिट, मी तुम्हाला या साईडून दाखवतो. हे बघा, हे बॅक साईडून असं दिसतं. आमच्या जुनं आता वरती जुना पत्रा आहे, बॅक साईडला जुन्या घराचा पत्रा टाकलाय आणि फ्रंट साईडला नवीन पत्रा टाक टाकलाय. ठीक आहे, आणि ही बाथरूमची विंडो आली. इकडे बॅक साईडला पण एक आम्ही डोअर ठेवलेला आहे. ठीक आहे, तर त्या साईडून दाखवतो पुन्हा एकदा. आणि इथे पाण्याचा नळ वगैरे आहे, परंतु पाणी काय नळाला आलेलं नाही आहे अजून. ठीक आहे, आणि ही ह्या साईडची बाजू. आणि व्ह्यू बघा, इकडचं व्ह्यू, मॉर्निंगचा व्ह्यू लय भारी वाटतो. असं पूर्ण मोकळं असतं ना. आता मे महिन्यामध्ये चांगलं दिसतं. आता पाण्यामुळे कसं पावसामुळे पूर्ण गवत वाढलंय, त्यामुळे असा सीन आहे. ठीक आहे, हे बघा. तर तुम्ही पण आपल्या व्लॉगमध्ये इंटरेस्टेड असाल तर नक्कीच मित्रांनो माझ्याशी कनेक्ट व्हा, सबस्क्राईब करा. आपली व्हिडिओ जर म्हणजे हे घराचं काम होतं, आता पुढच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला आतमधून कसं घर दिसतंय ते दाखवणार आहे. ठीक आहे, तर त्यामुळे आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा मी घराचा आतून टूर देईन, कारण दोन बेडरूम एक हॉल प्लास्टर झालेला आहे, परंतु किचनचा भाग का ठेवलेला, कारण त्याच्यामध्ये रेती होती, त्यासाठी आता रेती पूर्ण रिकामी झाली, म्हणजे थोडी खाली झाली आहे. कारण आम्ही काय केलं, पहिले किचनच रंगवणार होतो, म्हणजे प्लास्टर करणार होतो आतून, परंतु रेतीमुळे आम्ही विचार केला की आधी बाहेरच्या जे बाहेरच्या भिंती आहेत त्या प्लास्टर करूया की जेणेकरून आपली रेती आहे ती कमी होईल. आणि तसंच झालं, चार भिंती पा बा म्हणजे बाहेरून चार भिंती प्लास्टर केल्या आणि आता जरा किचनमधली जी रेती होती, सिलिका वाळू होती, ती कमी झाली. मग आता आम्हाला आतमध्ये प्लास्टर करायचं आहे, त्यामुळे ते आतमधलं प्लास्टर झालं की मग मी तुम्हाला आतून आपल्या घराचा टूर देईन. ठीक आहे.
आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय, बूम.